कुपवाड एमआयडीसीमधील रस्ते झाले चकाचक आणि कृष्णा व्हॅली चेंबरने केला संबंधित अधिकाऱ्यांचा सत्कार. कुपवाड एमआयडीसीमधील सुमारे सोळा किलोमीटरचे रस्ते वेळेत आणि दर्जेदार पद्धतीने केल्याबद्दल कृष्णा व्हॅली चेंबरच्या वतीने महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचे कार्यकारी अधिकारी वीराप्पा नाईक, उपअभियंता अशोक पाटील, कनिष्ठ अभियंता सुयोग तपकिरे, ठेकेदार जयराम कुकरेजा, शकील गायबान, नूतन सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर यांचा सत्कार करण्यात आला. स्वागत व प्रास्ताविक कृष्णा व्हॅली चेंबरचे अध्यक्ष सतीश मावले यांनी केले. यावेळी कार्यकारी अभियंता इराप्पा नाईक, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. आभार चेंबरचे उपाध्यक्ष जयपाल चिंचवडे यांनी मानले. कार्यक्रमास सचिव गुंडू एरंडोले, संचालक दीपक मर्दा, हरिभाऊ गुरव, डी एस पाटील, अरुण भगत, हेमलता शिंदे, रागिनी पाटील, पांडुरंग रुपनर, राजगोंडा पाटील, दिनेश पटेल, उद्योजक फुलचंद शिंदे, उपेन पटेल, अनिल कांबळे, अशोक दिपू, व्यवस्थापक अमोल पाटील आदीसह सभासद व उद्योजक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
पूर्वी पाटील साहेब होते, ते संघर्षाला घट्ट होते. आता म्हटलं इथं मालू आहे, ते संघर्षापासून पहिला चार हात लांब पडणार आहे आणि त्यामुळे असं काय व्हायला नको की काही अडचणी. अं, तर साहेबांनी एक शब्द दिला होता की एम I D सीचे रस्ते न भूतो न भविष्यती असे होणार आहेत आणि ह्याची मी.